आपले प्रमोद भाऊ, त्यांचा विषय तर आपण असं पण बोलू शकतो की कोरोना काळामध्ये खूप मोठी पिक्चर झाली, जे की आपण खूप सारे चांगल्याने बघितलं आहे. जसे की समजा आता क्वारंटाईनचा विषय झाला, जेवण पोहोचवण्यात आलं आणि खूप बेकार व्यवस्था, म्हणजे जर सेकंड कोरोना जो स्टेज होती त्याच्यावर ऑक्सिजनचं खूप मोठे इश्यू होते. ज्यावेळेस ऑक्सिजनमध्ये शासकीय यंत्रणा जर ऑक्सिजन पुरवू शकले नाही, त्यावेळेस प्रमोद भाऊच्या अंतर्गत व्हेंटिलेटर आणि आपला ऑक्सिजन वगैरे पुरवण्यात आला आहे. त्यांच्यामुळे पुष्कळशा लोकांचे प्राण वाचले. त्याच्यानंतर आपण सॅनिटायझरचा पण इश्यू म्हणू शकतो. त्यांनी आपल्या संस्थेच्या मार्फतमध्ये गावोगावी जाऊन त्यांनी सॅनिटायझर वगैरे केलं, किटा वगैरे वाटल्या. आणि समजा त्यांचे जे बोलणे आहेत रोजगाराविषयी वगैरे, समजा की ते सत्तेत नसताना सुद्धा ते स्वखर्चाने एवढं सारं हे करू शकतात. त्यांचं बोलणं तसं नाही की माझ्या समाजाविषयी माझं ऋण आहे, ते मला फेडायचं आहे, शेतकऱ्यांचा पुत्र आहे. तर महत्त्वाचा विषयमध्ये जर समजा रोजगारीचा जो मुद्दा आहे, सत्तेमध्ये असल्यावर तर कोणी बोलतातच, पण त्यांनी तर स्वतः खूप सारे प्रयत्न सुद्धा केले आहेत. तर अपेक्षा आहे की जर प्रमोद भाऊ जर आपल्याकडे आमदार म्हणून जर आले तर खरंच समाजाचं खूप चांगलं भलं होईल.